मार्तंड देवस्थान जेजुरी यांच्या वतीनं हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी 300व्या जयंतीनिमित्त श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांच्या वतीनं जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व जेजुरी परिसरातील ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग, नित्य सेवेकरी वर्ग व कर्मचारी वर्ग यांच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या महाद्वार पायरी मार्गावरील पूर्णाकृती पुतळ्याजवळ माजी राज्यमंत्री पुरंदर हवेली मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे, माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, श्री मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, सर्व विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, मंगेश घोणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, अनिल सौंदडे, पोपट खोमने या मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून बेलभंडारा वाहून पुष्पवृष्टी करण्यात आली. याप्रसंगी आमदार विजयबापू शिवतारे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे केवळ एक राज्यकर्ता नव्हे, तर एक विचार, एक चळवळ आणि स्त्री सक्षमीकरणाचं प्रसिद्ध प्रतीक असं उद्गार काढून अभिवादन केले. याप्रसंगी समस्त ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग, नित्य वारकरी, सेवेकरी, जेजुरी गावातील लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर व भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच त्रिशताब्दी जयंती वर्षाचं औचित्य साधून विश्वस्त मंडळांकडून 300 विद्यार्थिनींचे कन्यापूजन करण्यात आले व त्यांना शालेय साहित्यांचं वितरण करण्यात आले. यावेळी देवस्थानांच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवदकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.